मुरुम महसूल मंडळ परिसरात मागील 15-20 दिवसांपासून सातत्याने सुरू असलेल्या पावसाने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान केले आहे. प्रशासनाकडून यापूर्वी पर्जन्यमापकाच्या आकडेवारीनुसार या मुरुम महसूल मंडळात अतिवृष्टी झालेलीच नसल्याचे सांगण्यात येत होते. मात्र रविवारी तारीख 21 रोजी रात्री व पहाटे झालेल्या मुसळधार पावसामुळे तब्बल 87 मिलीमीटर पावसाची अधिकृत नोंद झाली असून मुरुम महसूल मंडळ अतिवृष्टीच्या निकषात आले आहे. या मुसळधार पावसामुळे किसान चौकातून आष्ट्याकडे जाणारा पूल तसेच बेळंब गावाकडे जाणारा बेनीतुरा नदीवरील पूल सलग 2-3 दिवस झाले दुथडी भरून वाहू लागला आहे. नदीलगतच्या शेतकऱ्यांच्या शेतीत पाणी शिरल्याने खरीप हंगामातील नदीकाठच्या शेतकऱ्यांसह परिसरातील शेतकऱ्यांचा ऊस, तूर, सोयाबीन, उडीद, मूग आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. तर शहरातील अनेक दुकानात पाणी घुसून व्यावसायिकांचे लाखोंचे नुकसान झाल्याचे दिसून आले. यावेळी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतीसह दुकानांची पाहणी केली. नदीलगतच्या हजारो हेक्टर शेती पाण्याखाली जाऊन शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी शिवसेना उपनेते तथा या तालुक्याचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी मुरुम परिसरातील पूरग्रस्त भागाला भेट दिली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच धाराशिव जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्याशी थेट व्हिडिओ कॉलद्वारे चर्चा करून पर्जन्यमापकाची तांत्रिक अट न धरता उमरगा लोहारा तालुका ओला दुष्काळग्रस्त जाहीर करण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठविण्याची मागणी केली. दरम्यान त्यांनी मुरुम शहरात देखील दुकानांना, घरांना, सार्वजनिक मालमत्तेत पाणी शिरलेल्या ठिकाणी पाहणी केली. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री व राज्याचे कृषी मंत्री यांना परिस्थितीची माहिती देऊन संपूर्ण धाराशिव जिल्हा ओला दुष्काळग्रस्त जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव नुकसान भरपाई मिळवून देण्याची यावेळी उपस्थित शेतकरी व नागरिकांना ज्ञानराज चौगुले यांनी ग्वाही दिली. या शहरातील परिस्थितीची पाहणी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे युवा नेते शरण पाटील यांनी शहरातील विविध भागांना भेटी देत व्यावसायिक व नागरिकांच्या समस्या प्रत्यक्ष जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी शासन स्तरावर पाठपुरावा करून व्यावसायिकांना व नुकसानग्रस्तांना योग्य ती नुकसान भरपाई मिळवून देण्याचे लागलीच त्याच ठिकाणी आश्वासन दिले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.